akole तालुक्यातील मायबाप जनतेनं कुठल्याही आमिषाला बळी पडले नाही, दारूला पैशाला बळी पडली नाही. जी जनता जी माझ्या मागे उभी राहिली ती कायम माझ्या हृदयात आहे. कायम मी त्यांच्या चरणावरची धूळ कपाळाला लावायचं पत्करण. कारण कित्येक जणांनी माझ्या विरोधात म्हणजे षडयंत्र रचले होते, काही वार्ताहरांनी काय नको ती गरळ घातली, दिसला नाही. पण मायबाप जनतेनं जे पाहिजे, पुरोगामी तालुका आहे आणि त्याच पद्धतीनं ह्या जनतेनं मला परत एकदा त्यांची काम करण्याची, सेवा करण्याची संधी दिली. मनापासून आभार.
सलग दुसऱ्यांदा संधी मिळाली, काय सांगाल? अटीतटीची लढाई होती, दुसऱ्यांदा संधी मिळती, विकासाचं काय विजन असेल?
विकास आतापर्यंत जो केलाय त्याचा पुढचा टप्पा MIDC पूर्ण करणे, उपजिल्हा रुग्णालय पूर्ण करणे, देवीचा घाट फोडणे, अशी बरीच मेडिकल कॉलेज काढणे किंवा असे सगळी बरीच कामं पूर्ण करायची आहेत. आणि त्यासाठीच ह्या मायबाप जनतेनं मला खरं तर संधी दिली. खरं तर काही संघटना, काही नेते मंडळी जे काही कुठे गेले त्याच्याशी मला काही घेणं देणं, जनता जागेवर.
साहेब, महायुतीला स्पष्ट बहुमत दिसतंय, काय सांगाल?
वा, अभिनंदन आहे महायुती सरकारचं आणि या महाराष्ट्राच्या जनतेचं, ज्यांनी परत एकदा या महाराष्ट्रात या अजितदादा पवार साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील, राष्ट्रवादी अजितदादाची आहे.
राष्ट्रवादी कोणाची आता?
akole तालुक्यातील मायबाप जनतेनं कुठल्याही आमिषाला बळी पडले नाही, दारूला पैशाला बळी पडली नाही. जी जनता जी माझ्या मागे उभी राहिली ती कायम माझ्या हृदयात आहे. कायम मी त्यांच्या चरणावरची धूळ कपाळाला लावायचं पत्करण. कारण कित्येक जणांनी माझ्या विरोधात म्हणजे षडयंत्र रचले होते, काही वार्ताहरांनी काय नको ती गरळ घातली, दिसला नाही. पण मायबाप जनतेनं जे पाहिजे, पुरोगामी तालुका आहे आणि त्याच पद्धतीनं ह्या जनतेनं मला परत एकदा त्यांची काम करण्याची, सेवा करण्याची संधी दिली. मनापासून आभार.
सलग दुसऱ्यांदा संधी मिळाली, काय सांगाल? अटीतटीची लढाई होती, दुसऱ्यांदा संधी मिळती, विकासाचं काय विजन असेल?
विकास आतापर्यंत जो केलाय त्याचा पुढचा टप्पा MIDC पूर्ण करणे, उपजिल्हा रुग्णालय पूर्ण करणे, देवीचा घाट फोडणे, अशी बरीच मेडिकल कॉलेज काढणे किंवा असे सगळी बरीच कामं पूर्ण करायची आहेत. आणि त्यासाठीच ह्या मायबाप जनतेनं मला खरं तर संधी दिली. खरं तर काही संघटना, काही नेते मंडळी जे काही कुठे गेले त्याच्याशी मला काही घेणं देणं, जनता जागेवर.
साहेब, महायुतीला स्पष्ट बहुमत दिसतंय, काय सांगाल?
वा, अभिनंदन आहे महायुती सरकारचं आणि या महाराष्ट्राच्या जनतेचं, ज्यांनी परत एकदा या महाराष्ट्रात या अजितदादा पवार साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील, राष्ट्रवादी अजितदादाची आहे.
राष्ट्रवादी कोणाची आता?
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.